काय तो चिबूड आहे.
हा बघा चिबूड आहे, हा काय चिबूड पण आहे इथं. हा बघा, त्याच्यावरती आईनं आणि असं हे गवत टाकले, गवत टाकायचं असतं असं.
हं, तो कोवळा आहे त्याला.
बाबू काठी धर, काठी धर.
काठी कशाला?
अशी इसको वाया काकडी असेल तर तो घागरानी बघ मग म्हणशील.
हां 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 हा जो गोंडा आहे ना, एकेरी गोंडा आहे हा बघा. म्हणजे एकेरी समजला असेल तुम्हाला, फोटो दाखवल्यावर कळून जाईल. हा एकेरी फोटो म्हणजे पाकळ्या त्याला जास्त नाही आहेत, फक्त सिंगल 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 साईडून एक आहेत. ही एक चांगली असू दे की
हं, काय तुला पाहिजे काय?
नको नको मला नको खायला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी चाललो आहे आता एका ठिकाणी आईकडे, योगदाच्या इकडे, योगदाकडे. तर गोंडे आणण्यासाठी चाललो आहे. तर बघूया कसे आपले गोंडे लावले आईने वगैरे वगैरे. Let's go, let's begin. आई काय म्हणते, बरी आहेस ना?
काय
बरी आहेस ना?
हा हा बघ हाय जा बाबू काठी धर, काठी धर.
बाबा कुठे गेले? काठी कशाला?
अशी इसको वाया काकडी असेल तर तो घागरानी बघ मग म्हणशील.
हां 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 आई म्हणते काकडी पण असली तर बघ, काठी घे, कारण कोण असेल जीव जीवडा किंवा काट काकडी शोधण्यासाठी मदत होईल, पानं बिनं असतील ना तर ते बाजूला करण्यासाठी. तर बाबांनी आम्ही आता चाललो आहे. हे ही एक काकडीचंच झाड आहे. झाड म्हणजे मला सांगायला वेळ नाही ॲक्च्युली, मला आहे ना खूप बिझी असतो गावी आल्यावरती, म्हणजे हे म्हारक्या करण्यातच बिझी असतो मी. हे गडे आहे, गडे गडे म्हणजे काय ते पण तुम्हाला कळणार नाही, because तुम्ही जर नॉन कोकणी असाल तर तुम्हाला नाही कळणार, पण कोकणी असाल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, कळेल तुम्हाला. तर सांगेन तुम्हाला मे बी कधी टाईम मिळाला तर. गड्या म्हणजे काय माहिती आहे, चला मी असं सांगत जातो. गड्या म्हणजे झाडाची फांदी, जी की मस्तपैकी हे फॉर एक्झाम्पल हे बघा, हे काट्यात नाही, झाडाची फांदी जी रुपवलेली आहे, ठोकलेली आहे किंवा लावलेली आहे, तुम्ही जसं काय बोलाल तसं ती आहे ना. हे बघा असं लावलं आहे, म्हणजे वेल काय वेलीला सपोर्ट लागतो ना, ते हे मधला भाग आहे ना, हा सेंटरला व्हिडिओचा जो, तिथे दोन तीन शिराड हे शिराटे म्हणजे कसं छोटे छोटे फांद्या लावलेत, त्यातून वेळ वरती सपोर्ट करत करत मग नंतर मग या मोठ्या गड्याला गेल्यात, त्याच्यानंतर मग त्याच्यावरती त्या राहिल्यात. त्याला म्हणतात की म्हणजे गड्या गड्यावरती का काकडीची वेल कसली वेल लावतात. सो इकडे बाबा फुलं काढायला सुरुवात करतात. सो आपण बघूया काय काय केलेत बाबांनी, किती गोंडे लावलेत. बघा एके एकेरी गोंडे आहेत बाबा हे ना, हा नाही डबलचे पण आहेत.
हं, केलं पण नाही.
एकेरी डबल म्हणजे तेही तुम्हाला सांगतो. म्हणून काठी इथे ठेवली आम्ही. काकडी वगैरे खराब झाली इथे.
यो.
नाही नाही एवढी मोठी नाही, म्हणजे छोटंसं असं.
हं, ते काय आहे?
हे बघा, हे काय किरले बिरले आहे तो खाण्यासारख्या छोट्या छोट्या.
असलं तर काय? असलं तर काय हिचा आहे का बघ.
हे बघा असे ह्या बाहेर इथं पण आहे, ते काढायच्या खराब झाले ते बघा.
तर काय आता मागणी तशीच पडलेलं
हे काय हे बघा, हे बघा इथं खराब कडू पण लावले, कडू लागले का ह्याच्यामध्ये?
करू नाही, करू नाही, खराब टाकून देतो
नाही मग खराब आहे. होय खराब आहे. ही तेवढी बारीक गावली मस्त आहे की.
असं असतील कुठे कुठे वर ह्याच्यावर असले तर ते सध्यावर कुठं असले
कशावरती? सल्ल्यावरती का तिकडे? बघूया, तुम्हाला जरा गोंड्याबद्दल सांगतो.
त्या
हा बघा, हा जो गोंडा आहे ना एकेरी गोंडा आहे हा बघा. म्हणजे एकेरी समजलं असेल तुम्हाला, फोटो दाखवल्यावर कळून जाईल. हा एकेरी फोटो म्हणजे पाकळ्या त्याला जास्त नाही आहेत, फक्त सिंगल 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 साईडून एक आहेत. ओके, तर हा एकेरी गोंडा आला. आणि हा एकेरीने दुसरा कुठला बोललो बाबा, डबल ना? डबल नाही, झुपकेरी किंवा डबल असं म्हणतात त्याला.
डबल आहे, डबल जा
बघा किती पाकळ्या मोजणार नाही तुम्ही, एवढ्या पाकळ्या आहेत. सो हा डबलचा किंवा असंच ते गोंडा. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये पण बघा हा लाल लाल कलरचा आहे, लाल, भगवा, केसरी. आणि हा एक एकेरीचा आहे, आपण पिवळा आहे. इथे पण हे पिवळी फुलं आहेत, हे त्यासोबत कुरडूची फुलं. कुरडूला पण कुठे बाहेर जायची गरज नाही, इथंच कुरडू आहे त्याच्यातच.
अच्छा बघ त्याचे भात बाहेर बाहेरच्या बाजूला जा पाहिजे.
अरे आईच्या गावात, तिकडे बघा कुरडू किती आहे. हो, इकडे पण खूप कुरडू आहे. तुम्हाला सर्व सांगतो मी व्यवस्थित. हे बघा, हे सर्व कुरडू आहे. आणि हे बघा काकडी वगैरे खराब झाली. खराब का झाली? आता तुम्ही म्हणाल की यार कोकणात मज्जा मज्जा म्हणजे आहेच, असतेच, because आता तुम्ही म्हणताय काकड्या वगैरे खराब होऊन जातात आमच्याकडे, मग तेच ना, खायलाच कोण नाही, सर्व आजकाल मुंबईला राहतात. ही बघा किती काकड्या खराब झाल्यात बघा. हे बघा इथे एक खराब झाली आहे.
एक तर मोठी होती इथं हेच कुठे तरी बियाला ठेवले.
कुठे बिया बियाला ठेवल्या हो का नाही काकड्या? आमची मम्मी पण मुंबईला होती ना, तर इकडे काकड्या वगैरे बघायला कोण नाही, सर्व खराब झाल्या पिवळ्या पिवळ्या.
ही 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 बघ, ही बघ, ही चांगलं
हा ही एक चांगली आहे ना, ही एक चांगली आहे. असू दे की
काय तुला पाहिजे काय?
नको नको मला नको खायला. म्हणजे हा ही छोटीशी काढली बस झाली. तर बघीन मी आलो तर उद्या खाऊसं वाटलं तर येईन मी इकडं. ती बघ तिथं पण एक लागली वेलीवरती, बोललात ना ती छोटी आहे.
होय, हाय चांगलं होतं खाण्यासाठी.
नको खाण्यासारखी नको तुम्ही ठेवा हो.
ठेवलं चांगलं खाण्यासारखे.
हो खाण्यासारखी आहे मस्त. बघा हे असतं गावच्या लोकांचं प्रेम. त्यांना म्हणलं बारीक बारीक आहे अजून, होईल मस्त तुमच्या दिवसात, तरी म्हणतात नाही काढतोच खाऊन खायला मस्त आहे, चांगले आहे काढ म्हणून. पण तसं राहावं लागतं. प्रेम करा तुम्हाला प्रेम मिळेल, बट प्रेम करण्याची योग्य जागा पाहिजे. चुकीच्या ठिकाणी प्रेम कराल तर तुम्हाला त्याचा म्हणजे काही मिळ नि नि निष्कर्ष काय निष्कर्ष नि निष्कर्ष काय लागणार नाही.
ते एक मोठी होती.
तेव्हा तेव्हा थांबा थांबा मला दिसली बाबा नो, मोठी नाही आहे. हा ही काय हो बऱ्याच किती काकडे आहेत हो बघा. इथे काही छोटीशीच आहे, हे बघा आपण ही छोटीशीच आहे. आणि इथं पण पण छोटीशी आहे. इथं तुटली आहे ॲटोमॅटिक, खराब झाले पिवले पिवळे खराब झाले.
खराब खराब. मस्त एक मोठं होतं चिबड्यासारखा.
मोठी न्यायला काय कोणी आता पोरा कोण नाही तो न्यायला चोरा. हा बघा चिबूड आहे, हा काय चिबूड पण आहे इथं.
हा तो चिबूड आहे.
हा बघा त्याच्यावरती आईनं असं गवत टाकले, गवत टाकायचं असतं असं.
तो कोवळा आहे त्याला. इथं इथं दुसरा होता इकडं इथं नाही.
न्यायला असलं तर काय माहित कोणी.
ह्याच्याबद्दल नाही ना बोलत तुम्ही?
नाही, तो खराब आहे, खराब आहे. ह्याच्यावर असायला पाहिजे बाहेर.
बाहेर बाहेरच्या टीम लागतात का?
हम्म, ते होते बाहेर.
बाहेर पण गेले वेळ ना.
वांदाने वाट लावली.
वांदरे लागलेत.
मग
वांदरानं काय एकदा काय दिसला ना काय सोडणार नाही ते.
होतं पण करतो झाडं होते करतो होते घेऊन जाणे वाटतं कसं खाली त्या
हम्म. तुम्ही असा बावलायला केला नाही बुजगाव ना?
नाही
आजकालचे वांदर पण डॅमेज झाले असतील, बुजगाव ना बघून येत असतील. इथं काहीतरी असेल मला वाटतंय, होय ना?
काय हे नाही. आता गावात जास्त दिसत टाकतं
हम्म हम्म. कोकिळावर वाटतंय. तिकडे बा अजून एक पक्षी ओरडतोय. गावाला खूप आता माझा चिमणी ओरडते, तिकडे खारुताई ओरडते, खारुताई लांब ओरडते, तिचा आवाज येईल नाही येईल I don't know, पण वातावरण खूप छान शांत. तिकडे फुलपाखरं आहेत आणि इकडे कोकणी मार्क्या काकडी खातोय. खूप खूप गावाला सांगण्यासारखं खूप आहे. म्हणजे तुम्ही नऊ आता नाही म्हणणार आहे,
नाही, आता फक्त घर उतरवून घेणार.
घटी फक्त उठवणार काय मग? म्हणजे आपण दोनदा करू शकतो का नऊ?
आणि नाव्यात तिथे कोजागिरीला म्हणतात ना,
म्हणजे उद्याही बांधतात आणि हां म्हणजे दसरा आणि कोजागिरी दोघांपैकी कधी बांधायचं असतं एक ना?
कोजागिरीला पण हे दिवाळी पण चालू, दिवाळीला पण बांधतात ना.
हां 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 म्हणजे सुरुवात उद्यापासून ना, दसऱ्यापासून.
हम्म. हम्म. हम्म.
बस झाले.
ते काढलीस नाही?
कुठली नको राहू दे ती, बघीन आता.
अरे खूप
आता खायचं मन नाही हो, जर मन झालं की येईन कधी मी.
जागे
चल येऊ मग मी.
मस्त बारीक करता कावल्या तुला असली तर.
हां हो. फायनली आपल्याला गोंडे मिळाले आहेत आणि आता आपण घरी जाणार. आणि त्याच्यानंतर मग आज संध्याकाळी रात्री मी मम्मी पप्पा तिघंजण मिळून त्याचं नवं तोरण बांधण्यासाठी कसं विणतात, आंब्याच्या पानाला कसं ते भाताची लोंब कणीस वगैरे कसं घेतात, गोंडा, त्यात परत अजून काय काय घेतात, कुरडूचं फुलं, ते सर्व पार्ट टूमध्ये आहे. आणि पार्ट थ्रीसुद्धा बनवला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठी होत होती ना, म्हणून तीन पार्टमध्ये डिवाईड केले आहे. तर पार्ट थ्रीमध्ये हे दाखवलं आहे की पूजा करताना देवासमोर भेंडा का ठेवतात आणि दाराला तोरण कसं बांधतात, तर ते दोन पार्ट हे बघा.